सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळमध्ये एका सराईत गुन्हेगाराचा पुणे पोलिसांनी एन्काउंटर केलाय शाहरुख शेख असं या आरोपीचं नाव असून तो मोक्का गुन्ह्यातील फरार आरोपी होता पोलीस त्याचा शोध घेत होते अखेर शाहरुख हा मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे नातेवाईकाच्या घरी असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती या खबरीवरून पुणे क्राईम ब्रांच आणि मोहोळ पोलिसांनी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास लांबोटी इथल्या चंदननगरमध्ये नगरमध्ये सापळा लावला पोलिसांची चाहूल लागताच आरोपी शाहरुखने पोलिसांवर फायरिंग सुरू केले यावेळी पोलिसांनी देखील प्रतिउत्तरा दाखल केलेल्या फायरिंगमध्ये शाहरुख ठार झाला दरम्यान या चकमकीवर शाहरुखच्या आईवडिलांनी तसेच पत्नीने शंका उपस्थित केली आहे पोलिसांवर खुनाचा आरोप देखील त्यांनी केला आहे ठार झालेल्या शाहरुख उर्फ अट्टीर रहीम शेख राहणारा सय्यदनगर हडपसर पुणे याच्यावर पुणे शहर आणि जिल्ह्यातील हडपसर वानवडी कोंडवा काळेपड या पोलीस ठाण्यांमध्ये पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून याच संदर्भात त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती पति जो है उन्होंने पहले पुलिस के ऊपर फायर किए क्या लगता नहीं सर मेरे सामने की बात हुए थे हम लोग अभी वो नींद में थोड़ी ना बंदूक लेके घूमेंगे साथ में सोए वो उठने तक इन्होंने पहले से उनको गोली मार के उनको नीचे गिर गए वो पहले नीचे नीचे गिरने के बाद में फिर ये लोग क्या करे डर गए सब लोग और सब लोग अंदर थे जब पुलिस वाले एक एक पुलिस वाले ने मेरे बाल पकड़ के मेरे पीछे था वो रुकेला बाल पकड़ के मेरे को खींच के लेके गया और उसके बाद मेरे जैसे नीचे गिरे ना तो वो पुलिस वाले ने मैंने बंदूक बिंदुक सब देखी उसके हाथ में वो पहले से लोड करके लेके आया था अंदर और उसने डायरेक्ट उनके सीने पर गोली मारा नीचे गिरने के बाद में भी और बाद में मेरे को बोले के बोले जाओ बोले उसको उठाओ उसको उठाओ करके बोले तो हाँ गाली भी दी गंदी गंदी मेरे को लेडीज पुलिस कोई नहीं थी उसने डायरेक्ट मेरे को गाली देके नीचे हका लाए वो पुलिस वाले ने जिसने फायर करा बाल भी खींचा बाल भी खींचा पकड़ के मेरे अंदर और फिर वो जैसे नीचे गिरे ना तो सबके सब बाहर आ गए पुलिस वाले और बाहर आने के बाद में फिर अंदर नहीं जाने दिया फिर मेरे को बोले कि कुछ नहीं बेहोश हो गया बोले वो मैं रो रही थी तो बोले कुछ नहीं हॉस्पिटल में लेके जाता हूँ तो मेरे घर वालों को फोन करके बुलाओ ऐसे करके बोले बोले फोन पहले फोन भी नहीं लगाने दिया फिर बाद में से बोले कि ले क्या हो बोले और इन लोग ने क्या करे मेरे आज सामने उनके पिस्टन के जो कैप रही थी ना पीछे की वो गिरी थी तो ये लोग ने पूरे क्या करे दिलीज के बाहर निकाल के रखे पूरे उनके और फोटो काढ़े उन लोग ने जैसे अंदर घुस रहे थे ना तो उन लोग वीडियो उनका कैमरा चालू था वीडियो बना रहे थे उन लोग जब इच उनके फोन में वीडियो चालू थी उनके पास रहेंगी वो वीडियो और मैं सब पुलिस वाले लोग को पहचानती हूँ जिसने फायर करा उसको भी पहचानती हूँ जितने लोग आए थे सबको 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 मैंने पहचानती, नहीं, नहीं मैं नहीं। मांग क्या है आपकी आपने मर्द तेरे मर्द का ही मर्डर करे इन्होंने बोल मेरे मर्द का मर्डर क्या लाये मेरे आदमी मेरे आदमी को मारे लोग ने मजे ये सब चाहिए सब सस्पेंड मांगता अन्य इनको सजा होना चाहिए बोल जोर से मैं कोई इंसाफ मांगता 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 और और ये सब तो तो सब सब को सजा सजा मेरे सबको मैंने दस पंद्रह लोग थे वो लोग साथ में मैंने सबको देखी बोल, बोल।, बोल। बोला नमस्कार मैं रहीम हसन शेख माजा का शाहरुख रहीम शेख ये तीन महीन पूर्वी हडपसर इत नगर मधुन किरकोळ बांधण्यावरती बांबून मारामारी झाली तिच्यावरती तीन महिन्यापासून ते फरार होता बाईकुसाईत तर ते फरार होता तर तिच्यानंतर माझ्याकडे आठ दहा दिवसानं तांबळे हवालदार प्रस्ताव आला की बाबा एक पाच लाख रुपये द्या आपण सेटलमेंट करून तुमचे केस रफादपा करून टाकू तुमचं पोराचं नाव मी मोक्यातून काढायला होतो साहेबाला पण आपल्याला पाटील साहेबाला पाच लाख रुपये द्यावं लागते असं मला त्यामुळे हवालदारांनी ऑफर दिली पण पाटील साहेब पी एळेपड पोलिस स्टेशनच पाटील साहेब म्हणते आता पूर्ण नाव मी नाही सांगू शकत काळेपड पोलीस स्टेशन तर ही वारंवार तिथं सगळ्यांना ही त्रास चालूच आहे त्यांच्या ती सगळ्याकडनं हत्ती घेते तीच हे चालू ते छोट्या मोठ्या गोष्टीला एक एक गुन्हेगार असेल तर त्याच्याबरोबर बरोबर चार चांगली जोडायची आणि तिच्यावर मोका लावायचा ही मोका ही एक पॅशनच झाली आता मेंच्यासाठी घटना मारामारी झाली होती ते शब्बीर इनामदार म्हणून आहे तिच्या सगळ्यात बांबून मारहाण केली असेल माझ्या मुलानं माझा एक मुलगा ना अजून एक जण होता दोघ जणांनी मारहाण झाली तर तिच्या मुळे जेवढ माग लागले आणि ती टेपूपाटांची तिच्या दारात काढली टेपोपाटांवर गुन्हा दाखल केला तिच्यावर मोका लावला मग त्या मोक्यामध्ये माझ्या मुलाचं बी नाव टाकलं ना ती काय आता, आता माझा मुलगा तीन महिन्यापासून फरार होता तर इथं माझी आत्या आहे मावशी लांबडीला तर त्या मावशीच्या इथं ती दहा बारा दिवस झाला आला होता म्हणजे मला भी माहिती नाही आला होता तर ते आला होता तर आला पाटाज येऊन माझ्या मुलाच एक दहा पंधरा सिव्हिल ड्रेसवर वाले होते का कोण होते का पी आय होते कोण मला माहीत नाही का तर मी तिथं नव्हतो तर तिने माझ्या मुलाचं मर्डर केलेला आहे ही काय माझ्या मुलाचं इन्काउंटर नाही अगर एन्काउंटर नोटीस नाही काही नाही मला समज नाही माझ्या मुलाचं शंभर टक्के मतदार आहे आणिच्यावर माझ्या माझी अपेक्षा एवढी आहे मला काही नाही पाहिजे हे सगळ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे सस्पेंड करायला पाहिजे फायरिंग केलं तर तिनं इजा झालेला असेल ना ती दाखवावी काय घडलं काय घरात झालं सगळे घरात जो आपल्याला येते कसं फायरिंग कर आणि पंधरा जण डायरेक्ट दरवाजा उघडल्यावर माझी सोनजी होती माझ्या सोन जरी केस सोडून माझं फेकून दिलं वाटत डीबीवाले आणि नांगाने शिव्या बी देण्यात दिला ती स्वत म्हणती ते मला तर माहित नाही मी नव्हतो इथं मी पुणे लाव अन्याय आणि मर्डर आहे तर आमच्याशी आम्हाला न्याय पाहिजे आणि आता मी एस पी ऑफिसला चाललोय तक्रार अर्ज द्यायला माझं तक्रार अर्ज घ्यावं अशी हो, विनंती आहे मला तिची पोच मिळावी मी हे बीट हायकोर्टात दाखल करणार